लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या के वाय सीसाठी फक्त मोजून किती दिवस बाकी आहेत? सहाच दिवस बाकी राहिलेले आहेत. परंतु प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना वडील किंवा पती किंवा ह्या दोन्हीपैकी कोणताही आधार नंबर म्हणजे दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा या संदर्भात त्यांच्याकडे दुसरा आधार नंबरच उपलब्ध नाही. या संदर्भात आजही मी पुण्यामध्ये महिला बालविकास अधिकारी कार्यालय पुणे यांना पण मी आज विचारणा केली होती आणि त्याच्या त्यांच्याकडून पण एक जे मला उत्तर मिळालेलं आहे, महिला बालविकास अधिकारी कार्यालय पुणे यांच्याकडनं जे उत्तर मिळालं तर त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे याच्यातनं तुम्हाला खात्री होईल की नेमकं यावर सध्याचे अपडेट काय आहे याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळणार आहे. त्यामुळे बघा, सहा दिवस जरी तुमचे बाकी असतील तर यावर तुम्हाला अपडेट आलेली आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सतराव्या नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात पण एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो की काल संजय गांधी निराधार योजनेचा निधीला मंजुरी मिळालेला जो जी आर आला होता तर त्याच्यातनं शक्यता आहे की लाडक्या बहिणींचा जी आर पण येऊ शकतो, म्हणजे नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये. ही ही बाब आपल्यासाठी एक चांगली गुड न्यूज ठरू शकते. पण तुर्तास मला काय आज उत्तर मिळाले आहे त्यांच्याकडनं, मी ज्यावेळेस त्यांना विचारलं होतं त्यावेळेस, तर तेही एकदा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी बघा, अठरा नोव्हेंबर के वाय सीची शेवटची तारीख आहे आणि आज तारीख आहे बारा. बाराच्या नंतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि त्यानंतर डायरेक्ट अठरा. आजची तारीख आहे बारा. म्हणजे बघा हे तीन आणि हे तीन, एकूण सहा दिवस. किती दिवस राहिलेले आहेत? सहा दिवस बाकी राहिलेले आहेत के वाय सीसाठी. पण या के वाय सीला तर पूर्ण तीच लाडकी बहीण करू शकते ज्या लाडक्या बहिणीकडे पतीचा किंवा वडिलांचा दुसरा आधार नंबर उपलब्ध आहे. किंबहुना असा असून पण काही लाडक्या बहिणींना वेबसाईटचा टेक्निकल प्रॉब्लेम प्रचंड येत आहे आता परत, म्हणजे ओ टी पीच जात नाही. एक ओ टी पी गेला तर सेकंड ओ टी पी जात नाही. पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर असला तरी पण सांगतोय. अशा लाडक्या बहिणींची के वाय सी एकंदरीत या संपूर्ण प्रक्रियेमुळे सरकार नक्कीच मुदतवाढ देईल अशी अपेक्षा आहे. बघा, अठरा नोव्हेंबरपर्यंत के वाय सीची शेवटची तारीख आहे, तरी पण अजून अपडेट आलेली नाही. के वाय सीची तारीख संपत आलेली आहे पण अपडेट आलेली नाही. आणि त्या संदर्भात आता बघा काय काय तुम्ही करायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस मी त्यांना विचारणा केली म्हणजे पुणे इथे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बघा, त्यांनी काय सांगितलं ते तुम्हाला पहिलं सांगतोय. त्यांनी सांगितलं की जर पती किंवा वडील यांचा दुसरा आधार नंबर नसेल तर अशा वेळेस तुम्हाला दुसरा आधार नंबर द्यायचा का, तर त्यावर त्यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे की सध्या पती किंवा वडील नसतील तर या संदर्भात कोणतीही अपडेट आलेले नाही. म्हणजे काही जे लाभार्थी सांगत आहेत की नातेवाईकांचा द्या किंवा काही सांगत आहेत सर अपडेट आलेली आहे वगैरे वगैरे, तर त्यांनाच हे खास करून आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांनी सांगितलं की अशी कोणतीही अजूनही अपडेट आलेली नाही. मग आपण त्यांना एक विनंती पण केली की तुम्ही पुढे जे आहे कळवा, जेणेकरून ती बाब जी आहे आदितीताई तटकरे म्हणजे मंत्री आदितीताई तटकरे यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या याची दखल घेतील आणि लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना करतील. पण तुर्तास तरी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की यावर अजूनही अपडेट आलेली नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
त्यांना नोटिफिकेशनवरून कोणत्याही प्रकारचे सूचना अशा पद्धतीने दिलेल्या नाहीत की जर लाडक्या बहिणींना पती किंवा वडील या दोन्हीपैकी कोणताही आधार नंबर जर उपलब्ध नसेल तर केवायसी कशी करायची यावर त्यांच्याकडे अजूनही स्पष्टीकरण आलेलं नाही. तर ही बाब सर्वांनी समजून घ्या. आता जी मी माहिती सांगणार आहे आता ती समजून घेऊयात बघा. तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, आता काय काय करू शकतो बघा. पहिली स्टेप आपण पूर्ण करू शकतो का, म्हणजे पहिली स्टेप म्हणजे काय ते सांगतो मी तुम्हाला. बघा, लाभार्थीचा नंबर टाकून म्हणजे तुमचा आधार नंबर टाकून जे आहे तुमच्या आधार नंबरला जे काही तुम्हाला एक ओ टी पी जाईल, एक ओ टी पी जाईल आणि तो करून तुम्ही जे आहे एक स्टेप पूर्ण करू शकता, पहिली स्टेप. असं करता येतं का? तर उत्तर आहे होय, बरोबर. असं करता येतं का? होय, करता येतं. परंतु असं करणं योग्य राहील का? तर त्याचं उत्तर पण होय आहे. काही फरक पडणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. तुमचा स्वतःचा नंबर टाकून एक स्टेप पूर्ण करू शकता. पण पुढे अर्धावट केवायसी केली तर सर त्याचा काही प्रॉब्लेम येईल का? काही अडचण येणार नाही. तुम्ही किती दिवसाच्या नंतर केलं तर पुढे परत तुम्ही तुमचा आधार नंबर टाकला तर दुसऱ्यांदा परत ओ टी पी न जाता तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा किंवा तुम्हाला त्यावेळेस त्याच्यामध्ये जे अपडेट येईल त्यानुसार जे आहे पुढे पर्याय उपलब्ध होईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य तात्पर्य काय की दुसरी स्टेप आल्यावर जे आहे देखील तुम्हाला पूर्ण करता येईल, म्हणजे जर पहिली स्टेप तुम्ही करून ठेवली तर, बरोबर. त्यामुळे पती किंवा वडील यांना सध्या आधार नंबर उपलब्ध नसल्यामुळे त्यावर अपडेट आल्यानंतर त्याप्रमाणे पुढील केवायसी पूर्ण करता येईल, ही बाब तुम्हाला सांगावलं आहे. म्हणजे तुम्ही सध्या परत सांगतोय काय करायचं आहे, तुमच्या आधार नंबरवर तुम्ही तुमची अर्धी केवायसी करू शकता. करता येते तशी मी परत सांगतोय, होय करता येते. पुढील केवायसी करताना काय अडचण येईल का? काही अडचण येणार नाही, काही चिंता करू नका. तुर्तास सांगण्याचं तात्पर्य की बघा, अजूनही पती किंवा वडील जर नसेल तर केवायसी कशी करायची यावर अजूनही अपडेट आलेली नाही. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगाय सांगत आहे. आणि तुम्हाला फर्स्ट स्टेप जर कंप्लीट करायची असेल तर तुम्ही तशा पद्धतीने केवायसी करू शकता अर्धी, पुढे ती पूर्ण करता येईल आपल्याला केवायसी, किंवा त्याला जे पण काय अपडेट येईल त्यानुसार करूयात. पण नक्कीच नक्कीच त्यांना पण आपण कळवलं की तुम्ही वरती जे आहे तो आमची जी समस्या आहे ती वरती पोहोचवा, जेणेकरून लाडक्या बहिणींना त्यांचा त्यांना जो केवायसीसाठीचा जो प्रश्न येतो आहे म्हणजे पती किंवा वडील दोन्हीपैकी कोणताही आधार नसेल तर केवायसी कशी करायची ही बाब जी आहे मंत्री महोदयापर्यंत पोहोचवा, किंवा मेन जे काही असतात म्हणजे वरचे हाय लेवलचे जे ऑफिशियल असतात तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून हा मुद्दा सुटेल आणि यावर योग्य ते जे आहे निर्णय घेतला जाईल. सहा दिवस बाकी आहेत. उद्या जर का समजा सहा दिवस अठरा तारखेला जर नोव्हेंबरला जर संपत असतील तर प्रचंड लाडक्या बहिणी विचार करत असतील की पुढे काय होणार, आमचा लाभ बंद होणार का? माझं तरी मत आहे की नाही होणार बंद. त्याचं कारण सांगतोय की असं होऊ शकत नाही की तुम्हाला पात्र असून पण तुम्हाला अपात्र करता येईल का नाही. तो जो मुद्दा आहे टेक्निकल मुद्दा आहे हा केवायसीच्या वेगळ्या त्याला वेगळ्या पद्धतीने वेबसाईटमध्ये काही प्लग इन त्यांना इन्स्टॉल करून वेगळ्या पद्धतीने बनवणं लागेल वगैरे वगैरे, त्या टेक्निकल गोष्टी आहेत.
त्यानंतर ती के वाय सीची प्रक्रिया उपलब्ध होईल किंवा मग ऑफलाईन पद्धतीने काही त्यासाठी काही उपाययोजना केल्या जातात का सरकारकडून, ते कधी होईल, एकदा ही डेट जवळ आली किंवा संपल्याच्या नंतर पण त्या उपाययोजना होऊ शकतात. त्यामुळे असं नाही होणार की पात्र असून आम्हाला के वाय सीच करता नाही आली, मग आता काय करायचं आहे. तर या गोष्टीचं स्पष्टीकरण तुमच्यापर्यंत यावं. आणि जे लोक नातलगांचा नंबर टाकतात किंवा कुणाचा रिलेटिव्हचा नंबर टाकून के वाय सी करत आहेत तर त्यांच्यासाठी पण मी खास करून सांगतो आहे की त्यांच्याकडे सध्या कोणत्याही प्रकारचा अपडेट नाही आहे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे, की जर लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नसतील तर कशा पद्धतीने नातलगांचा नंबर देऊन करता येते का, तर कोणत्याही सूचना त्यांना आलेल्या नाही. हीच बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी क्लिअर कट तुम्हाला समजावी, त्यामुळेच हा व्हिडिओ खास करून बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये टाका, परंतु आपल्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे ह्या नक्कीच या मुद्द्याचा जे आहे नक्कीच या मुद्द्याला मार्गी लावतील आणि लवकरच आपल्याला के वाय सी संदर्भात गुड न्यूज देतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.